शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं आपल्या शेतामध्ये बेड पाडणं चालू आहे आणि शेत जे आहे हे तीन फाळ मारली, त्याच्यानंतर कल्टिवेटर केलं, त्याच्यानंतर रोटावेटर केला आणि रोटावेटर केल्यानंतर आता आपण आलो आहोत शेतामध्ये. तर इथं आपल्याला काय करायचं, तर रात्री थोडा पाऊस पडला आणि पाऊस पडतच राहिला, ढगाळ वातावरण पण भरपूर दिसायलं, त्यामुळं आपण बेडचं नियोजन केलं आणि बेड पाडण्यासाठी आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर आलेला आहे. तर आपण ट्रॅक्टर आल्यानंतर आता हे चार फुटाचे बेड आपण इथे घेणार आहे. तर हे हळदीला पण कामी येतात, लागवडीसाठी, सोयाबीन तूर लागवडीसाठी, कारण बरेच जण आता बेडवर सोयाबीन तूर घेतात, त्यामुळं तुरीला पण फायदा होतो, हळदीला पण फायदा होतो आणि सोयाबीनला पण होतो. तर आपण इथं अशा प्रकारे चार फुटाचे बेड घेतले आहे. तर बेड करताना अंदाजा घेऊ नये कुठल्याही प्रकारे. तर बेड करते वेळेस सुरुवातीला आपण हा माथा जो आहे हा माथ्यावर एकचा आकडा आला पाहिजे अशा प्रकारे इथं मध्यभागात सेंटरमध्ये एकचा आकडा आला पाहिजे अशा प्रकारे इथं बेडच्या माथ्यावर घ्यायचं. आणि दुसरा जो माथा आहे त्या माथ्यावर अठ्ठेचाळीस म्हणजे हे बारचोक अठ्ठेचाळीस म्हणजे आपल्याला इथं चार फुटाचे बेड आपण इथं पाडलेले आहे. तर आणि ही आहे मध्ये नाली, तर नाली जी आहे तर नाली आपल्याला ही सेंटरमध्ये यायली, तर हे चोवीस म्हणजे बरोबर हे दोन फुटावर नाली यायली. तर अशा प्रकारे आणि नालीचा हा खोल्याचा भाग आहे इथपर्यंत, तर हा सुद्धा साधारणतः आपल्याला इथपर्यंत म्हणजे साधारण हे एक फूट आणि हे एक फूट दोन फूट, परंतु याला नंतर वखर पाळी उलटा वखर टाकल्यावर हा सपाट भाग आपल्याला इथं करायचा आहे. तर तत्पूर्वी आपण इथं बार चौक अठ्ठेचाळीस म्हणजे बारा इंचीचं एक फूट, तर चार फुटासाठी अठ्ठेचाळीस इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं घेतलेलं आहे आणि बेड पाडणं आपण चालू केलं आहे. तर बेड मेकर जे आहे तर अशा प्रकारे आपण सऱ्याचा बेड मेकर बनवलेला आहे आणि त्याला थोडंसं छोटं वगैरे करून ॲडजस्टमेंट आहे याला आणि इथं नटबोल्ट करून ॲडजस्टमेंट केली आहे आणि हा चार फुटाचा आपण इथं बनवला आहे. आणि त्याच्यावर हा भाग जो आहे हा सपाट करण्यासाठी आपण इथं तिथे एक जुगाड बनवला आहे आणि हा जुगाड जो आहे हा याला ट्रॅक्टरला अशा प्रकारे प्रेशर देतो आणि प्रेशर दिल्यानंतर या बेडवर आणि हा माती आपली जी आहे ही अशा प्रकारे इथं सपाट होते. ते सपाट झाल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचे म्हणजे ढेकळं वगैरे असले ते दबले जातात आणि मातीला सपाटीकरण येते. म्हणजे लागवडीसाठी आपल्याला पुन्हा उलटा वखर टाकून कसल्याही प्रकारचं पुन्हा सपाटीकरण करायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथं करणं चालू आहे. हा आहे इथं बेड मेकर आणि इथं बेड पाडणं चालू आहे. तर अशा प्रकारे आपण इथं बेड पाडणे चालू केले आहे बघा. तर सोयाबीन, तूर, हळद यासाठी आपल्याला असे बेड पाडायचे आणि त्याच्यावर दोन लाईन आपल्याला दीड फुटाच्या घ्यायच्या आणि हे सपाटीकरण व्यवस्थित नसेल तर उलटा वखर टाकून आपण त्याला सपाट करू शकतो, ज्याला पठार म्हणतात. आणि ते पठार केल्यानंतर आपण त्याच्यावर काकऱ्या मारायच्या, त्या काकऱ्यामध्ये खतं वगैरे काय आहे ते पेरून घ्यायची. आपल्याला जेवढं अंतर पाहिजे तशा प्रकारे. आता हळदीला कोणी एक फुटाच्या दोन मारतात, सव्वा दीड फुटाच्या अशा प्रकारे पण मारतात, परंतु आपण इथं सोयाबीन जर असेल तर दोन लाईनमध्ये दीड फूट अंतर ठेवायचं, त्यात काकऱ्या पाडायच्या आणि किंवा दोन फुटाच्या पडल्या तरी चालते आणि त्याच्यावर टोकन पद्धतीनं लागवड करू शकता. तर इथं दोन शेतकरी मित्रांनो, लागवड करायची असेल सोयाबीनची तर दीड किंवा दोन फुटाचे काकऱ्या या चार फुटाच्या बेडवर पाडा आणि त्याच्यानंतर आपण पाडू शकता. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नऊ इंचावर घेऊन तीन बिया किंवा चार बिया टाकल्या तरी चालते आणि दोन ओळीतलं अंतर दीड फूट ते दोन फूट ठेवू शकता आणि खतं वगैरे त्या काकऱ्यामध्ये आपण घेऊ शकता. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपण इथं करू शकता.